हाय हॅलो, तर आज एक तुमच्यासोबत नवीन भाजीची रेसिपी घेऊन आली आहे मी. तर जर आपल्या घरी भाजी नसेल, ऐनवेळी काय करायचं असं जर तुम्हाला सुचत नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की करू शकता आणि ही भाजी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असते. तर चला, ह्या भाजीचं नाव आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी नक्की कळेल. तर एक कढई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकून 2 चमचे तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला आहे मी. आणि कढीपत्ता टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकलेत. कांदे बारीक मऊसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद टाकून घ्यायचं. व्यवस्थित कांदा परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मग नंतर एक ओला नारळ घेतला आहे मी. तो ओला नारळ आपण खिसून पण घेऊ शकता खिसणीवर. मी असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेतलं आहे, ओबडधोबड असं फिरवून घेतलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही खिसूनसुद्धा घालू शकता. मी असं मिक्सरला फिरवून घातलं. ही भाजी एवढी टेस्टी लागते. ही आहे ओल्या नारळाची भाजी. तर तुम्ही कधी खाल्ली आहे का आणि तुम्ही घरी बनवता का ही भाजी, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर बनवत असाल तर तुमच्याकडं कोणती पद्धत वापरतात ही बनवण्यासाठी भाजी, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही भाजी एवढी टेस्टीला लागते, मी तर पहिल्यांदा बनवली तर तेव्हापासून मी सारखी सारखी बनवत असते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा आणि जर बनवली नसेल तर नक्की खरंच बनवून पहा. चला तर बाय. ही नुसता तेलावर परतायची आहे भाजी आणि नुसता एक वाफ द्यायची आहे, पाणी वगैरे नाही घालायचं या भाजीमध्ये, एकदम टेस्टीला मस्त लागतो. आणि त्याच्यानंतर थोडं 1-2 मिनटं झाकण ठेवून आपण वाफ काढून घ्यायची आणि मग हिरवी कोथिंबीर घालून छान परतून घ्यायची. चला, झाली आहे आपली तयार भाजी. चला तर बाय. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी मला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर बाय.